आज मराठा संघर्ष योद्धा यांची अंतरवली सराटी येथे नांदेड येथील मराठा समाजसेवक मनीष वडजेंनी भेट घेतलेली आहे. दादा, काय सांगाल, आपली काय चर्चा झाली आज? आपण भेट घेतली.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील दादा यांच्या प्रकृतीच्या चौकशीसाठी मी गेलो होतो. मध्ये 2-3 वेळा त्यांना भोवळ आली, ते खाली पडले. प्रकृती मागच्या वर्षभरापासून त्यांना साथ देत नाही आहे, तरीसुद्धा मराठ्यांच्या लेकरासाठी रात्रंदिवस माती खाणारा हा नेता याच्या प्रकृतीची स्वतः जाऊन चौकशी करावी, थोडंसं आपुलकीनं बोलावं म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि दादांशी खूप सुंदर आणि चांगली चर्चा झाली.
एकंदरीत काय वाटतं, आरक्षण बाबतीत लढाई चालू आहे, काय वाटतं?
येत्या विधानसभेच्या नोटिफिकेशन निघण्याच्या आधी सगळ्या सोयऱ्यांचा आदेश निघेल याची माझ्या मनाला खात्री आहे. जर हा आदेश निघाला नाही तर मात्र हे जे काही येणारं सध्या चाललेलं जे सरकार आहे त्याच्या विरोधात वातावरण जाईल अशी मला खात्री वाटते.
मराठा समाजासाठी आतापर्यंत आपलं काय योगदान आहे किंवा आतापर्यंत केले कार्य?
1990 पासून मी मराठा समाजाचं काम करतो. छावा मराठा युवा संघटनचा मी संस्थापक आहे. महाराष्ट्रातल्या 10 मराठा संघटनांचं एक फेडरेशन आहे मराठवाड्यापुरतं. त्याच्यामध्ये भारतीय मराठा महासंघ, कुणबी सेना, कुणबी मराठा महासंघ, अखिल भारतीय छावा, छावा युवा परिषद ह्या सगळ्या संघटनांचं एक फेडरेशन आहे. त्याचा मी अध्यक्ष आहे. 4 जून 2010ला कुणबी मराठा आणि मराठा कुणबी याचा GR आम्ही काढला होता. त्यावेळा कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब आणि आत्ताचे नेते जयदत्तांना क्षीरसागर यांनी आम्हाला खूप मदत केली होती. तत्कालीन सरकारच्याला जेव्हा लक्षात आलं की हा GR आपल्याला भविष्यात अडचणीचा होऊ शकेल, त्यावेळेला त्यांनी तो GR रद्द केला. आता मात्र तोच स्वतंत्र GR पुन्हा सरकारने काढलाय, पण त्या GRला सुद्धा अशा प्रकारची बगल देण्यात आली की ज्यामुळे मराठ्यांच्या लेकरांना काही फायदा होणार नाही. मागच्या 35 वर्षापासून मी समाजाचं काम करत आहे. कार्यकर्ता हा नेहमी निवडणुकीला सज्ज असतो. नांदेड उत्तर मतदारसंघातून जर आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादांनी मला संधी दिली तर 100% मी नांदेडच्या विकासासाठी, नांदेडला मागच्या 70 वर्षात 75 वर्षात पाणी मिळालं नाही. जायकवाडीला 102.75 TMC पाणी असताना संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड 15-15 दिवस पाणी येत नाही. असे कसे राजकारणी आहेत हे? या जिल्ह्याला 3 वेळा मुख्यमंत्रीपद मिळालं, 10 वेळा मंत्रीपद मिळालं, केंद्रात गृहमंत्रीपद मिळालं. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कोणावर टीका करायची नाही, पण या नांदेडला 5-5 दिवस पाणी येत नाही. उशाला विष्णुपुरीचं धरण थोडंसं वर गेलं तर जायकवाडीचा समुद्र, एवढं पाणी असताना 15-15 दिवस संभाजीनगरला पाणी येत नाही. नियोजन शून्य असलेलं हे सरकार, याच्यात काहीतरी बदल करावा आणि नांदेड शहराला 24 तास 12 महिने पाणी द्यावं, यासाठी मी नियोजन करणार आहे.